नमस्कार. आज आपण अजित प्रल्हादराव घायाळे यांच्या माझा दर्द भरा जीवन प्रवास या नावाच्या एका आत्मपर लेखावर जरा बोलणार आहोत. हा लेख म्हणजे Nanded जिल्ह्यातल्या एका लहानशा गावापासून ते थेट मुंबईपर्यंत एका तरुणाच्या प्रवासाची गोष्ट आहे.
हो.
कुटुंब, शिक्षण, मग नोकरीतले चढउतार आणि ह्या सगळ्यात टिकून राहण्याची त्याची धडपड, हे सगळं अगदी मोकळेपणाने मांडलंय यात.
आणि हा मोकळेपणा खूप महत्वाचा आहे खरं तर, कारण अशा कहाण्या फक्त एका व्यक्तीच्या संघर्षापुरत्या नसतात, नाही का?
बरोबर.
त्या आपल्याला म्हणजे बघा, ग्रामीण भागाचं वास्तव, शिक्षणाच्या काय मर्यादा आहेत, रोजगाराची अनिश्चितता आणि मग स्थलांतर का करावं लागतं, अशा अनेक मोठ्या सामाजिक चित्रांचे पैलू दाखवतात.
अगदी.
परिस्थिती कितीही कठीण असो, पण माणसातली चिकाटी कशी मार्ग काढू शकते हे दिसतं यातून.
अगदी. आणि अजित यांनी ज्या साध्या सरळ भाषेत हे अनुभव लिहिले आहेत ना, ते वाचकाला लगेच आपलेसे वाटतात. चला तर मग त्यांच्या या प्रवासातले काही महत्वाचे टप्पे बघूया आणि त्यातून काय घेण्यासारखं आहे याचा थोडा शोध घेऊ.
नक्कीच.
सुरुवात करूया त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीपासून. अजित यांचा जन्म आहे 1991 सालचा. Nanded जिल्ह्यात मुखेड तालुक्यात सलगरा खुर्द नावाचं गाव आहे तिथला. साधारण 1998 पासूनच्या आठवणी त्यांना आहेत असं ते म्हणतात. त्यांचे वडील, शिक्षण फक्त सातवीपर्यंत झालेलं होतं त्यांचं, पण त्यांना वाचनाची खूप आवड होती. विशेषतः न्यूजपेपर वाचायचे नेहमी. सामाजिक कामात पण खूप पुढे असायचे. भीम जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती अशा कार्यक्रमांचं आयोजन करायचे. एवढंच नाही तर तब्बल 10 वर्ष ते ग्रामपंचायत सदस्य होते.
बापरे.
आणि तालुक्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे, म्हणजे जिथे शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी विक्री होते, त्या समितीचे ते पहिले संचालकही होते. त्या काळी हे गावात खूप महत्वाचं पद होतं.
हो, म्हणजे वडिलांचं शिक्षण मर्यादित असलं तरी त्यांची सामाजिक आणि राजकीय समज बऱ्यापैकी चांगली होती असं दिसतंय.
हो.
पण याचा एक वेगळा परिणाम कुटुंबावर होत होता, जो अजित यांनी नोंदवला आहे.
हो, तेच. वडील या बाहेरच्या कामांमध्ये व्यस्त असायचे. त्यामुळे घराची सगळी आर्थिक बाजू आईला सांभाळावी लागायची. कुटुंब गरीब होतं, त्यामुळे आई शेतमजुरी करायची आणि घर चालवायची. अजित अगदी स्पष्टपणे म्हणतात की त्यांच्या आईचा त्याग सगळ्यात मोठा आहे. म्हणजे बघा, समाजकारण करताना अनेकदा घराकडे दुर्लक्ष होतं.
होतं होतं.
पण इथे आईने ती जबाबदारी पूर्णपणे पेलली.
आणि पुढे 2007मध्ये वडिलांनी ती मागासवर्गीय मच्छीमार सहकारी संस्था काढण्याचा जो प्रयत्न केला, तो पण महत्वाचा आहे.
हो.
त्यासाठी कर्ज काढणं, लोकांची टिंगलटवाळी सहन करणं हे काही सोपं नव्हतं. पण संस्था उभी राहिली आणि कुटुंबाला थोडा का होईना आर्थिक आधार मिळाला.
बरोबर.
हे त्यांच्या वडिलांच्या फक्त सामाजिक जाणीवेचं नाही, तर त्यांच्यातल्या एका उद्योजकतेचं आणि संघर्षातून मार्ग काढण्याच्या वृत्तीचं पण उदाहरण आहे.
नक्कीच.
अजित यांच्या कुटुंबात त्यांच्यासह चार भावंड होती. दोन बहिणींचं शिक्षण 10वीपर्यंत झालं, तर भाऊ इंजिनियर होऊन आता चांगल्या पदावर आहे असं ते सांगतात. आता वळूया अजित यांच्या शिक्षणाच्या प्रवासाकडे. इथे बराच संघर्ष दिसतोय.
हो, आणि इथे ग्रामीण शिक्षण व्यवस्थेतील काही गंभीर आव्हानं पण आपल्यासमोर येतात.
वडिलांची इच्छा होती की मुलांनी खूप शिकावं, मोठं व्हावं.
पण अजित यांचं शिक्षण काही एका ठिकाणी स्थिर झालं नाही. गाव, मग बावलगाव वाडीची आश्रमशाळा, तिथे चौथी, बहादूरपुरा कंधारला सातवी, शिरूर ताजबंद लातूरला नववी, मग मुखेडला 12वी.
अरे बापरे, किती ठिकाणी फिरावं लागलं.
हो ना, या अस्थिरतेचा परिणाम त्यांच्या अभ्यासावर नक्कीच झाला असणार.
ती स्वतःच कबूल करतात की अभ्यासात जेमतेम होते. म्हणजे अनेकदा ढकलपास पद्धतीने किंवा मग कॉपी करून पास व्हायचे. ही प्रामाणिक कबुली आहे. पण यामुळे पुढे काय अडचणी आल्या असतील असं वाटतं?
याचा थेट परिणाम पुढे दिसतोच. म्हणजे बघा, फक्त परीक्षा पास होणं आणि संकल्पना नीट समजणं यात खूप फरक असतो. 2011मध्ये 10वीच्या निकालानंतर वर्तमानपत्रातली एक जाहिरात बघून त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमासाठी प्रवेश घेतला. तोही अगदी शेवटच्या दिवशी अर्ज करून. हा एक व्यावसायिक शिक्षणाकडे जाण्याचा प्रयत्न होता, पण पाया जर कच्चा राहिला असेल तर पुढे आव्हानं उभी राहतातच.
कंधारमध्ये मग कॉलेज सुरू झालं त्यांचं. सुरुवातीला थोडे गोंधळलेले होते, पण नंतर मित्र जमले. त्यात सोनू दरेगावकर या मित्राचा उल्लेख आहे आणि कंधार हे त्यांचं आजोळ होतं.
अच्छा, मग आधार मिळाला असेल थोडा.
त्यामुळे नातेवाईकांचा आधार मिळाला, विशेषतः लहान मामा मामींचा. त्यामुळे राहण्याखाण्याची सोय झाली. कॉलेजच्या 26 जानेवारीच्या कार्यक्रमात डान्स पण केला त्यांनी. म्हणजे एकीकडे शैक्षणिक आव्हानं होतीच, पण दुसरीकडे कॉलेज जीवनाचा अनुभव पण घेत होते ते.
पण शेवटी काय झालं? 2 वर्षांनी डिप्लोमामध्ये काही विषय राहिल्याने ते अपयशी ठरले. इथे पुन्हा तेच दिसतं की फक्त प्रवेश मिळणं पुरेसं नाही. ग्रामीण भागातून आलेल्या, शिक्षणाचा पाया म्हणावा तितका पक्का नसलेल्या अनेक विद्यार्थ्यांना अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये टिकून राहणं अवघड जातं. ती ढकलपास पद्धतीने मिळवलेली मार्कशीट इथे तोकडी पडते.
मग डिप्लोमा अपूर्ण राहिल्यावर नोकरी शोधणं गरजेचं झालं. याच काळात त्यांनी कंधारमध्येच कॉमटेक कम्प्युटर सेंटरमध्ये MSCIT course लावला. हा Maharashtra तला अगदी बेसिक कम्प्युटर साक्षरता कोर्स आहे. हा निर्णय त्यांच्यासाठी महत्वाचा ठरला असं दिसतंय.
निश्चितच. औपचारिक शिक्षण जिथे थांबलं तिथे त्यांनी व्यावहारिक कौशल्य मिळवण्यावर लक्ष केंद्रित केलं. त्यांचे शिक्षक होते मुरलीधर थोटे म्हणून. त्यांनी त्यांना केवळ कोर्स नाही शिकवला, तर तंत्रज्ञानाची नवी माहिती पण दिली. हा अनुभव त्यांच्यासाठी खूप दिशादर्शक ठरला असेल.
हो, शिक्षण थांबलं म्हणजे संधी संपल्या असं नाहीये, हे इथे महत्वाचं आहे.
इतकंच नाही तर कोर्स पूर्ण झाल्यावर अजित आणि त्यांचे मित्र सोनू तिथे शिकवायला पण लागले.
अरे वा!
यातून त्यांना शिकवण्याचा अनुभव मिळाला. पण हा काळ आर्थिकदृष्ट्या प्रचंड कठीण होता.
कंधारमध्ये महाराणा प्रताप चौकात सोनूसोबत 5 रुपयांचं डझन केळी खाऊन दिवस काढल्याचा अनुभव ते सांगतात.
अरे देवा, 5 रुपयांचं डझन केळी म्हणजे विचार करा, ही केवळ एक आठवण नाहीये, तर शिक्षण आणि नोकरीसाठी घरापासून दूर राहणाऱ्या असंख्य तरुणांच्या संघर्षाचं हे प्रतीक आहे.
अगदी बरोबर. या अनुभवातून त्यांची परिस्थितीशी जुळवून घेण्याची आणि टिकून राहण्याची क्षमता दिसते. यानंतर ते गावी परतले. मुखेडमध्ये काहीतरी व्यवसाय सुरू करावा अशी इच्छा होती, पण भांडवल नव्हतं. ते शक्य झालं नाही. याच काळात बहिणीचं लग्न झालं आणि मग त्यांच्या आयुष्यातला एक नवा, जरा वेगळा टप्पा सुरू झाला.
तो म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील नोकरीचा.
वडील संचालक होते तिथे, त्यामुळे त्यांना तिथे हंगामी कर्मचारी म्हणून नोकरी मिळाली. पण यामागच्या वडिलांचा उद्देश काहीतरी वेगळा होता, बरोबर?
हो, अजित असं लिहितात की समितीमध्ये काहीतरी कथित भ्रष्टाचार होता आणि वडिलांना वाटलं की आपला मुलगा तिथे असला तर काहीतरी सुधारेल. पण इथे स्थानिक राजकारण आणि काय म्हणतात त्याला, नोकरशाहीचं एक वेगळंच वास्तव समोर येतं बघा. नोकरी मिळणं आणि तिथे खरंच काही प्रभाव टाकणं यात खूप अंतर असतं. अजित यांचा अनुभव ते बाजार समितीची नोकरी म्हणजे एखाद्या पाटलांच्या घरी घरघड्याची अशा शब्दांत सांगतात. म्हणजे त्या कामात काही अधिकार नव्हते, फक्त वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागत होती. 2 वर्ष त्यांनी तिथे काम केलं. याच काळात त्यांचं लग्न झालं कंधार तालुक्यातल्या उमरज गावच्या गायकवाड कुटुंबात. पत्नीबद्दल ते म्हणतात की ती हुशार, मायाळू आणि कुटुंबाला जपणारी आहे. त्यांना मुलगाही झाला याच काळात.
पण नोकरीतली असुरक्षितता ती खूप मोठी होती. पद हंगामी होतं आणि ते कायम करण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती किंवा मग लागेबांधे आवश्यक होते.
हो.
अजित यांच्या मते काही कायम कर्मचाऱ्यांचा भ्रष्टाचारात सहभाग होता. अशा परिस्थितीत एका हंगामी कर्मचाऱ्यासाठी, ज्याच्या वडिलांनीच त्याला तिथे आणलं, काम करणं किती अवघड गेलं असेल याची कल्पना करू शकतो आपण.
खरंय. अखेरीस ही नोकरी आर्थिकदृष्ट्या काही परवडणारी नाहीये आणि यात आपलं काही भविष्य दिसत नाहीये हे लक्षात आल्यावर त्यांनी ती सोडली आणि मग सुरू झाला मुंबईचा प्रवास.
अच्छा, मुंबई पर्व.
हो, जो अधिक संघर्षमय होता, पण कदाचित जास्त निर्णायक ठरला त्यांच्यासाठी.
मुंबई मुंबई अनेकांना आकर्षित करते, पण तिथे आपलं स्थान निर्माण करणं म्हणजे प्रचंड आव्हानात्मक असतं.
हो ना. अजित यांनी 2 महिने नोकरीसाठी खूप वणवण केली. फसवणुकीचे अनुभव आले, पैसे घेऊन नोकरी लावतो म्हणणारे लोक भेटले.
हे होतं मुंबईत.
निराश होऊन ते तात्पुरते गावी पण परत गेले. मग एका ऑनलाईन ऑफर लेटरच्या आशेवर परत आले, तर ते पण बनावट निघालं. हा सगळा अनुभव खरंच खूप खच्चीकरण करणारा असू शकतो.
नक्कीच, आत्मविश्वास डळमळीत होतो अशा वेळी.
पण यानंतर त्यांनी विचार बदलला. ठरवलं, जी मिळेल ती नोकरी करायची. मुंबईतल्या मामाच्या ओळखीने एका सिक्युरिटी मॅनेजरची भेट झाली आणि त्या मॅनेजरने एक खूप मोलाचा सल्ला दिला.
काय?
की ओळखीवर अवलंबून न राहता थेट कंपन्यांमध्ये जाऊन चौकशी करा.
अरे वा, हा सल्ला खूपच महत्त्वाचा ठरला म्हणायचा, कारण त्याने अजित यांना स्वतःच्या हिमतीवर प्रयत्न करायला प्रवृत्त केलं.
हो, त्यांनी Navi Mumbai तल्या टेक्नोसिटी परिसरातल्या IT कंपन्यांमध्ये अर्ज दिले आणि एका कंपनीत त्यांना ऑफिस असिस्टंट म्हणून नोकरी मिळाली.
जबरदस्त.
आणि विशेष म्हणजे ही नोकरी त्यांना कोणत्याही ओळखीशिवाय फक्त त्यांच्या बोलण्यावर, त्यांच्या आत्मविश्वासाच्या जोरावर मिळाली. हा त्यांच्या प्रवासातला खूप मोठा टर्निंग पॉइंट म्हणता येईल.
अगदी, स्वतःच्या हिमतीवर मिळवलेली नोकरी.
हो, आणि त्यांना तिथलं कामाचं वातावरण पण खूप सकारात्मक मिळालं. ते म्हणतात की IT कंपनीतले लोक व्यावसायिक असले तरी अगदी देव माणसांसारखे होते. कदाचित आधीच्या नोकरीतला जो अनुभव होता ना, त्यामुळे त्यांना हा फरक जास्त जाणवला असेल. हा सकारात्मक अनुभव त्यांच्यासाठी खूप महत्वाचा ठरला असणार.
हो, आणि मग कामाला लागून महिना होतोय न होतोय तोच कोविड-19चा लॉकडाऊन लागला.
हो, पुन्हा एक कसोटी.
पगारही सुरू ठेवला. या कठीण काळात कंपनीने दिलेला हा आधार त्यांच्या स्थैर्यासाठी खूपच महत्त्वाचा ठरला.
खरंच.
6 महिन्यांनी ते पुन्हा कामावर रुजू झाले.
आता त्यांचं आयुष्य एका स्थिर वळणावर आहे असं ते म्हणतात. आतापर्यंत आम्ही सुखाने दोन टाइम खाणं राहणं चालू आहे, सुखदुःख येत राहतात. त्यांना आता एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि आजही ते अधूनमधून सामाजिक कामात मदत करतात. लेखाच्या शेवटी ते एक अगदी सूचक वाक्य लिहितात, अजून बरंच काही आहे, थोडक्यात.
खरंच. हा सगळा प्रवास जर पाहिला आपण तर काही गोष्टी एकदम स्पष्ट होतात. एक म्हणजे शैक्षणिक अपयश आलं किंवा सुरुवातीच्या नोकरीत निराशा आली तरी खचून न जाता दुसरा मार्ग शोधण्याची क्षमता.
बरोबर.
दुसरं, कुटुंबाचा आणि नातेवाईकांचा आधार. मग तो भावनिक असो, आर्थिक असो किंवा अगदी राहण्याखाण्याच्या सोयीचा, तो अत्यंत महत्त्वाचा ठरला.
हो.
तिसरं, औपचारिक शिक्षण जिथे फारसं उपयोगी ठरलं नाही तिथे MSCIT सारखं एक व्यावहारिक कौशल्य त्यांना कामी आलं. चौथा म्हणजे स्थानिक पातळीवरचं राजकारण आणि नोकरशाही याच्या मर्यादा काय असतात याचा अनुभव त्यांना आला. आणि पाचवं म्हणजे मुंबईसारख्या मोठ्या शहरात केवळ चिकाटी आणि स्वतःच्या प्रयत्नांवर विसंबून कसं उभं राहता येतं हे त्यांनी दाखवून दिलं.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? अजित घायाळे यांचा प्रवास हा फक्त एका व्यक्तीच्या संघर्षाची कहाणी नाहीये. Maharashtra तल्या असंख्य तरुणांच्या अनुभवांचं ते एक प्रकारे प्रतिबिंब आहे.
अगदी तंतोतंत.
गावाकडची मर्यादित साधनं, शिक्षणातले अडथळे, नोकरीसाठी करावी लागणारी स्पर्धा आणि शेवटी मोठ्या शहराकडे धाव घ्यावी लागणं, या प्रवासात वैयक्तिक जिद्द आणि सामाजिक आर्थिक परिस्थिती यांचा एक गुंतागुंतीचा खेळ आपल्याला दिसतो.
अगदी. त्यांची कथा आपल्याला चिकाटी आणि परिस्थितीनुसार स्वतःला बदलण्याची जी वृत्ती असते ना, ॲडॅप्टेबिलिटी, त्याचं महत्त्व पुन्हा एकदा सांगते.
जरी ही गोष्ट वैयक्तिक पातळीवरची असली तरी ती ग्रामीण शिक्षण, रोजगाराची स्थिती, स्थलांतर आणि शहरांमधल्या संधी आणि आव्हानं यांसारख्या मोठ्या सामाजिक प्रवाहांचं दर्शन घडवते.
आणि लेखाच्या शेवटी अजित यांचं ते वाक्य, अजून बरंच काही आहे थोडक्यात, हे आपल्याला खरंच विचारायला भाग पडतं.
हो, आणि याच विचारावर आपण थांबूया का? एखाद्या व्यक्तीच्या जीवनकथेत ज्या गोष्टी विस्ताराने सांगितल्या जात नाहीत किंवा अशा थोडक्यात संपवल्या जातात, त्या गोष्टी खरं तर त्या व्यक्तीच्या अनुभवाला आणि जडणघडणीला जास्त अर्थ देत असतील का?
खोल विचार आहे हा.
किंवा असाही विचार करता येतो की अजित यांनी जी स्थिरता मिळवली आहे तेच यश मानायचं, की यश या संकल्पनेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलायला हवा? त्यांच्या त्या अजून बरंच काही आहे मध्ये भविष्यातल्या अजून कोणत्या शक्यता किंवा आव्हानं दडलेली असू शकतील? काय वाटतं?